होत नसेल तर ह्याला जबाबदार कोण परंतु ह्यापुढे मात्र ज्या ठिकाणी नेटवर्क नाही असे देखील शाडो एरिया आपण आता तयार करतोय जेणेकरून भविष्यामध्ये नेटवर्कचा इश्यू होणार ने नाही अशी आपण खात्री करून घेऊ परंतु नेटवर्क नसेल अशा ठिकाणी जगा खरेदी बसून कोण वंचित राहत असेल तर त्याला आपण त्याचा लाभ देऊ तलाट्या मार्फत करून सुद्धा फक्त सत्तावीस टक्के पर्यंत आपली पीक पाणी झालेली आहे मग राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय ते ॲप चालत नाही ई पीक पाणी नोंदणी केलेली म्हणून कुठल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असं नाही आहे असं असं आपण ईपी पाणी नोंदणीचं आपण कुठलेही कंपल्शन केलेलं नाही ईपी पाणी नोंदणीचं आपण कुठेही कंपल्शन केलेलं नाही त्यामुळे ईपी पाणी नोंदणी तर आपण तळा योजनेचा आपण लाभ देतोय परंतु ज्यांची नोंदणीच आपल्या सिस्टीम मुळे राहून गेली त्यांना त्यांची पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी कोणत्या मार्गाने करून घेणार आणि त्यांना शासनाच्या या योजनेचा लाभ कसा देणार हा स्पेसिफिक प्रश्न आहे मान्य अध्यक्ष मोदय मान्य राज्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट उत्तर दिलं आहे पीक पाहणी आपण कंपल्सरी करतो पण प्रत्येक वेळी आतापर्यंतचा इतिहास बघा ज्या ज्या वेळी मदत द्यायची आहे आणि मग मागणी येते ई पीक पाहणी पूर्ण झाली नाही आपण ती अट शिथिल करतो आणि पूर्ण मदत त्या ठिकाणी आपण देतो मात्र आपला प्रयत्न असा आहे की ई पीक पाहणी ही एन्फोर्स झालीच पाहिजे याचं कारण काय आहे तर आपण सातत्याने आपल्या इन्शुरन्स मध्ये बघतोय की इन्शुरन्स एका पिकाचा आणि प्रत्यक्षात दुसरं पीक आणि मग हे सगळं सेटल करता करता अडचणी येतात आपल्याला बीडसारखी एक घटना लक्षात आली की ज्या ठिकाणी सरकारी जमिनी आहेत कोणी शेतकरी नाही आणि त्या ते ठिकाणी त्यांनी इन्शुरन्स काढून टाकला आणि नंतर मग ते क्लेम करणार की आमचं त्या ठिकाणी पीक आलं नाही ते नष्ट झालं आणि म्हणून ई पीक पाहणी हा तेवढ्याकरता आपण कंपल्शन केलेलं आहे कारण कंपल्शन केलं तर हळूहळू ती वाढेल आता आमचे दोन प्रयत्न याच्यामध्ये आहेत एक कारण असं लक्षात येत आहे की सरकारी स्तरावर तलाठी असतील किंवा तत्सम सगळे अधिकारी असतील खरं म्हणजे एवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे कृषी आणि महसूलची आहे की आपण शंभर टक्के पीक पाहणी करू शकतो पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक कचराही म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो त्याप्रमाणे ही ई पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत कारण सांगितलं जातात आज थोडा बहुत डोंगरी भाग सोडला तर महाराष्ट्रात असा भागच नाही की ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही फार कमी भाग आहे म्हणजे तो पाच किंवा साठ टक्के भाग असेल त्र्याण्णव टक्के महाराष्ट्रातल्या भागात नीट नेटवर्क आहे आणि अनेक वेळा तर आपण ऑफलाईन करून ते नंतर ऑनलाईन करण्याकरता देखील परवानगी त्याच्यामध्ये दिलेली आहे म्हणून ई पीक पाहणी नीट एन्फोर्स करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्याकडनं करण्यात येईल सगळे जे अधिकारी आहेत मागच्या काळात आम्ही सांगितलं होतं परंतु अजूनही त्याच्यात कमतरता येते त्यामुळे विविध विभागाचे लोक पूल करून आपल्याला ती कशी करता येईल आणि अल्टरनेटिव्हली शेतकरी देखील स्वतः ते कसं करू शकेल आहेच आपण अलाव करतो पण अजून त्याचं ट्रेनिंग नाही आहे हा देखील आमचा एक प्रयत्न असेल आणि त्याचसोबत आपण पॅरलली आता सॅकच्या सोबत एक प्रकल्प हातामध्ये घेतलाय ज्याच्यामध्ये जशी आपण ई पीक पाहणी करतो तशी सॅटेलाईट इमेजरी ही देखील पूर्ण जनरेट करायची तो एक आपला प्रयत्न आहे दुसरं ई पीक पाहणी आपल्याला द्रोणच्या माध्यमातून करता येईल का अशा प्रकारचं एक पायलट आपण मध्यंतरीच्या काळात करून बघितलेलं आहे अशा काही गोष्टी करून याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शासन दरवर्षी सात हजार दहा हजार बारा हजार सोळा हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत करते ही मदत योग्य लोकांना झाली पाहिजे ती पात्र लोकांना झाली पाहिजे याकरता खरं म्हणजे हा सगळा खटाटोप आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण जे काही या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे ही शक्यता आहे की सगळे लोक त्याच्यामध्ये आलेले नसतील पण जे आले नसतील त्यांनाही मदत करणं हा शासन त्या संदर्भात प्रयत्न करेल तो हे सगळं करत असताना हे सगळं आपण तपासूनच त्याची नोंदणी करायची ही अधिकाऱ्यांच्यावर जमावर असते कृषी विभागाची असते महसूल विभागाची असते निदर्शनात असे येते की याच्यामध्ये थोडेसे हे अधिकारी सुद्धा आहेत इन्वॉल्व्ह असतात म्हणूनच हे सगळं घडतंय आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वेळेला चुका होतात आपण लाभार्थ्यावर ऍक्शन करतो पण त्यामध्ये आपण त्या, त्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरत नाही आणि म्हणून याच्यामध्ये सरकारी यंत्रणेला जबाबदार धरण्याचे आपण प्रयोजन कराल का निश्चितपणे अध्यक्ष महोदय हे खरच आहे की काही ठिकाणी आपल्या यंत्रणा देखील या संदर्भात दोषी आहेत आता इतक्या मोठ्या प्रमाणात समजा लोक इन्शुरन्स काढतायत जमिनीवर तिसरा इन्शुरन्स काढतोय काढतोय तर संगणमत असेलच बिना संगणमता होऊ शकत नाही हे खरं आहे की आता या इन्शुरन्सच्या संदर्भात आपले जे सीएफसी सेंटर्स आहेत त्यांनी काही घोटाळे केलेले आहेत त्यामुळे या, या संपूर्ण यंत्रणेत जे जे दोषी निघतील त्या सर्वांवर कारवाई ही केलीच जाईल जे आपले जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी शंभर टक्के कृषी असतील किंवा तनाटी असतील त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन शंभर टक्के पीक पाणी करून घेणं ही जबाबदारी आहे आणि अशा पद्धतीने स्पष्ट आदेश शासन काढणार का याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल विचार आपण केला पाहिजे उदाहरण दाखल जेव्हा आपण ऑफलाईन आहोत त्यावेळी नियम काय आहे तर त्यांनी दरवर्षी सात बारावर नोंद केली पाहिजे पीक काय आहे कुठेतरी चेक करून नोंद होते का फार कमी होते चेक केलंच जात नाही त्यामुळे सरसकट नोंदी होतात आता टेक्नॉलॉजीमुळे हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला की पहिल्याच्या ज्या सवयी होत्या की घरी बसून लिहून टाकायचं सातबारावर हो। आता ते करता येत नाही ई पीक पाहणीमुळे तुम्हाला त्याची जिओ टॅगिंग होतं त्याची नोंद होते त्याचं चित्र जे काही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात आणि म्हणून जसा हा प्रश्न आहे तसा हाही प्रश्न आहे की तलाठी आपल्याकडे किती आहे त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे तेव्हा नुसत्या तलाठ्यांच्या भरोश्यावर हे करणं हे शक्य नाही आहे ते म्हणून आपण आशा सेविका वगैरे म्हणालात मला ते मान्य आहे पण महसुली यंत्रणा आणि जी काही कृषी विभागाची यंत्रणा आहे पदुम विभागाची यंत्रणा आहे अशा सगळ्या यंत्रणा पूल करून त्यांच्या माध्यमातून हे कसं करता येईल याचा विचार मात्र आपण निश्चितपणे करू जेणेकरून प्रामाणिकपणे तिथे जाऊन तशा प्रकारची नोंदणी झाली पाहिजे आणि विभागाला तर आम्ही असे निर्देश देऊच यावर्षी की अक्युरसी ती झाली पाहिजे म्हणजे आपण ऍटलिस्ट नव्वद टक्क्यापर्यंत जरी मध्ये पोहोचलो ना तरी आपण वर्षाला हजार दोन हजार कोटी रुपये वाचवू शकतो शक्य असेल तर हा जिल्हा परिषद कृषी विभाग आणि आपला कृषी विभाग याचं डुप्लिकेशन ऑफ वर्ड टाळत असेल तर हा कृषी विभाग आपल्यासोबत मर्ज करा माणसे भेटतील रणधीर भाऊ तसे शेतीतले तज्ञ आहेत आणि या विषयात त्यांना निश्चितपणे समजतं आपण जे पॉइंट आउट केलं आहे हे खरंच डुप्लिकेशन आहे तथापि आपल्याला कल्पना आहे की त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनंतर आपल्याला काही विषय हे संविधानाने जिल्हा परिषदेला देणं कंपल्सरी केलंय किंवा के स्थानिक स्वराज्य संस्थेला देणं कंपल्सरी केलं आणि त्यातला हा विषय पण मला असं वाटत की या संदर्भात म्हणजे मी आपल्याला देखील विनंती करेन की आपला याच्यात चांगला स्टडी आहे आपण याच्यामध्ये थोडासा अभ्यास करून जर हे डुप्लिकेशन टाळण्याच्या दृष्टीनं आणि रिसोर्सेस पूल करण्याच्या दृष्टीनं काही आपल्याला त्याच्यात धोरण आणता येईल काही त्यांचे कामं जे आहेत त्या कामांमध्ये काही वाटप नीट करता येईल का किंवा डुप्लिकेशन कसं टाळता येईल असा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये करू माझ्या रिसोड तालुक्यातलं कोळे भिसडे गाव मुख्यमंत्री महोदय अख्खं गाव वंचित म्हणजे सोयाबीनची जेव्हा खरेदी झाली त्या गावातल्या एकही कास्तकाराची सोयाबीन केंद्रावर नोंदणी होऊ शकली नाही फक्त अख्ख्या गावाची ई पीक पाहणी नसल्यामुळे एक विनंती किंवा प्रश्न पॉइंटेड प्रश्न माझा हा आपल्याला आहे की तुरीची नोंदणी सुद्धा चालू आहे आजही ते गाव वंचित आहे तर टेक्निकल प्रॉब्लेम काही शेतकरी वंचित राहू शकतात हे मानू शकतो पण अख्खं गाव का राहिलं याचा घेतला गेला पाहिजे संपूर्ण गाव वंचित राहिलं असेल तर त्याच्यामध्ये कोणाची चूक आहे बघितलं जाईल आणि त्यांना ऑफलाईन अलाव केलं जाईल नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला, ला, ला। सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन